नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपण नेहमीच नवीन आणि ट्रेंडी दागिने पाहत असतो, पण सध्या पूर्वीचेच दागिने ट्रेंडमध्ये आहेत. आधुनिकतेला पूर्वीच्या दागिन्यांची जोड दिल्यामुळे हे दागिने नव्याने आपल्याला पाहायला मिळत आहेत. नव्या पिढीला या दागिन्यांची ओळखसुद्धा होत आहे. आपल्याला पारंपरिक दागिने हे तेवढेसे माहीत नसतात. आपल्या आईकडून आपण ते नाव ऐकलेले असतो, पण ते आईचेच दागिने सध्या नवीन ट्रेंड ट्रेंडने आपल्या लेटेस्ट फॅशनमध्ये येत आहेत. तसाच हा एक महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिना म्हणजेच मोहनमाळ. मोहनमाळ दागिना हा पूर्वी एक एका पदरी दागिन्यामध्ये येत होता. सध्याच्या ट्रेंडिंगनुसार मोहनमाळमध्ये नवनवीन डिझाईनसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोहनमाळमध्ये कालांतराने दोन पदरी, तीन पदरी हा हार बनवण्यात येऊ लागला. नंतर लेटेस्ट फॅशननुसार मोहनमाळ दागिन्याला नवीन मोराची डिझाईन किंवा पिकॉकची डिझाईन बनवण्यात येऊ लागली. मोहनमाळ दागिना हा सध्या नव्याने खूपच ट्रेंडमध्ये आलेला आहे. यामध्ये स्टायलिश पिकॉक किंवा आपल्याला हवे असतील तसे कुंदन मोती लावून हा दागिना नव्याने ट्रेंडिंगमध्ये आलेला आहे. जर आपल्याला हवे असेल तर मोहनमाळ दागिन्यामध्ये सध्या पेंडेंटसुद्धा बनवून घे घेता येत आहेत. तुम्हीसुद्धा असा लेटेस्ट दागिना नक्कीच बनवून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.